इचलकरंजीतील आंतरभारती विद्यालय व्यवस्थापनानं विद्यार्थिनींना टिकली लावण्यास मनाई केली आहे. याबाबत आज काही विद्यार्थिनींनी पालकांना माहिती दिली. या निर्णयामुळे संतप्त झालेले पालक आणि हिंदुत्ववादी संघटनांचे पदाधिकारी, कार्यकर्ते विद्यालयात पोहोचले. यावेळी प्रश्नांचा भडीमार करत परंपरा संस्कृती जपण्यास मनाई करता येणार नाही असं ठणकावून सांगितलं. सुमारे पाऊण तास चाललेल्या या गोंधळानंतर मुख्याध्यापिकांनी अखेर विद्यार्थिनींना टिकली लावण्यास परवानगी देत असल्याचं जाहीर केलं.
इचलकरंजीतील आंतरभारती विद्यालयात गोरगरीब, कष्टकऱ्यांसह सर्व स्तरातील मुलं शिक्षण घेतात. विद्यालय व्यवस्थापनानं अलीकडंच विद्यार्थिनींना टिकली लावून शाळेत येण्यास मज्जाव केलाय. याबाबत काही मुलींनी पालकांना सांगितलं असता काही संतप्त पालक आज शाळेत जमले. याबाबत माहिती मिळताच गजानन महाजन गुरुजी, प्रसाद जाधव, प्रमोद खुडे, मंगेश मस्कर, अक्षय बुनगे, अतुल मोरबाळे यांच्यासह हिंदुत्ववादी कार्यकर्ते, नागरिक विद्यालयात आले. यावेळी पालक आणि हिंदुत्ववाद्यांनी मुख्याध्यापकांसह शिक्षकांवर प्रश्नांचा भडीमार करत धारेवर धरल्यानं गोंधळाची स्थिती निर्माण झाली होती. विद्यार्थिनी एकसारखी टिकली लावत नाहीत, वेगवेगळ्या आकाराच्या वेगवेगळ्या पद्धतीनं टिकली लावत असल्यानं शिस्तीचं पालन होत नाही म्हणून हा निर्णय घेतल्याचं व्यवस्थापनानं सांगितलं. मात्र परंपरा, संस्कृती जपण्यास मनाई करता येणार नाही असं पालक आणि हिंदुत्ववाद्यांनी ठणकावून सांगितलं. सुमारे पाऊण तासाच्या गोंधळानंतर विद्यार्थिनींनी शाळेत टिकली न लावण्याचा निर्णय मागे घेत असल्याचं मुख्याध्यापकांनी जाहीर केलं.